वाडा रे वाडा, शेतकऱ्याचा वाडा, शेतकऱ्याच्या वाड्यात चांदीचा गाडा, चांदीच्या गाड्यात सोन्याचा मोर, मोरावर बसते रे शेतकऱ्याचं पोर. एक दमन गौरा पार्वती हलबर हर हर महादेव.
नमस्कार शेतकरी दादा, पोळ्यासाठी बैल सजलेले आहे, बघून घ्या. नवरदेव झालेले आहे, मस्त बाशिंग बांधलेलं आहे मोरपंखाचे. दोन्ही बैल आहे, माझा एक हिरा आणि एक लाल आहे. दोन बैलाचं नाव आहे आमच्या. बघून घ्या, शिवशंकर पार्वतीचा महादेवाचा अं, झुला पण आहे. माझी आई पूजा करत आहे नंदी बैलाची, बघून घ्या. पोळा आहे ना आज, बघून घ्या. हा माझा पुतण्या
दोन्ही हातात पकड. हे
आलाय भयानक पोट्ट बदमाश आहे हे. हे काय एकलं दिसते ना, हे बलीचं काय हे
ह्याच बोलला बडवास आहे.
हे बाय लय चल चल बा. हे माझ्या बैलाला पुरणपोळी चारत आहे. हा बैल बक गप्पूर गुप्पूर खाऊन राहिला, पाहून घ्या तुम्ही.
पूर पूर नाही रे.
अ गप्पर गप्पर खाऊन राहिला.
हे दे पाणी आण, गडू गडू हात गडू हो गडू.
आता बैलाच्या पाय धुवून राहिली मै माय, पाहून घ्या दादा. बैल माया बाप आहे, गाय मै माय आहे दादा. लाईक करायला विसरू नका. जय जवान जय किसान दादा. हे माया घरची गाय दादा, हे हे माया घरची गाय दादा. राधाईचं नाव राधा. हे राधा वय माई माया घरची मै माय वय ये दादा. हे तिचं पिल्लू, हे पाहून घ्या.
हे जमली नाही हे कधी. हे जमली.
हे बोललं पोट्टीचं. हा पाहून घ्या दादा, लाईक करायला विसरू नका दादा, बघून घ्या. हे माई डोंबळी बायको, हे दिसून राहिली तुम्हाला घराबाजूचीच होय. <laughs> या पोटाला असतेच आहे दादा बा. हे पाहून घ्या इले. तर लाईक करायला विसरू नका दादा. जय जवान जय किसान. बघा मित्रांनो, आम्ही आलो पोयात, पहिल्यांदाच आलो आम्ही पोयात. सगळे जोडे आता आमच्याने येऊन राहिले, हे बघून घ्या. हे <laughs> चार वाजले, बघून घ्या तुम्ही. हे माझा पुतण्या, आमची जोडी आलेली आहे पोळ्यामध्ये. जास्त जोड्याने आमच्या दिलालपुरात एवढा जोड्या आलेले आहे. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. इकडे पाहतो ना.
आमच्या गावामध्ये जास्त जोड्या नाही आहे, पाच सहा जोड्या आहे फक्त. छोटंसं गाव आहे आमचं. दादा, लाईक करायला विसरू नका. बघून घ्या, हे आमच्या गावातला वळ आहे. हे बजरंगबलीचं मंदिर आहे. हलबरा हर महादेव. मित्रांनो, असा साधा सिंपल पोळा भरतो आमच्या गावातला, दिलापुरातल्या छोट्याशा गावात. ते तुमच्या गावात कसा पोळा भरतो नक्की कमेंटमध्ये सांगा. बघून घ्या आमच्या गावातला पोळा आणि आमच्या गावातले नारे बघून घ्या, गाणे बघून घ्या कसे आहे तर.
आकाशी बांधला पाळणा, आकाशी बांधला पाळणा, पाळण्यामध्ये टाकले रे बाळा. शोभेच्या बाळाचे हात आणि पाय. आजी जन्माला बाळ कंत हो बाळा भीमा. एक नंबर गौडा हरभरा.